माझ्या लाडक्या बहिणी देखील इथं बसल्यात त्यांच्याकरता देखील आम्ही मागे योजना आणली त्याचा काहींनी चेष्टा मस्करी केली पण त्याच्यात ई के वाय सी फार महत्वाची आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांना मला सांगायचंय बाबांनो ज्या भागातल्या तुमच्या माझ्या भगिनीची ई के वाय सी झाली नसेल त्यांनी ती ई केवायसी करण्याच्या करता त्या भगिनीला मदत करावी आणि तिला तिच्या हक्काचे जे काही पैसे आपण महिलाला पाठवतो संजय गांधी निराधारचे पाठवतो श्रावणबाळ बाळ योजनेचे पाठवतो माझ्या दिव्यांग बांधवांना आम्ही पैसे पाठवतो त्या सर्वांचे पैसे वेळच्या वेळी येतात का नाही कारण मी अर्थमंत्री म्हणून काम करत असताना ह्या गरीब घटकाचे ह्या ज्यांना खऱ्या अर्थाने त्याची गरज आहे अशा माझ्या सहकाऱ्यांचे पैसे वेळेमध्ये जाणं आणि त्यांच्या संसाराला काही ना काही हातभार लागणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे